आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
नेरळमधील पेशवाई मार्गावरील रस्त्यांची दुरावस्था आता चिमुरड्या विद्यार्थ्याच्या जीवावर बेतण्याची वेळ आली आहे. The little flower स्कूलमध्ये शिकणारा एक शाळकरी मुलगा अपघातात जखमी झाला असून त्याच्या हाताला गंभीर मार लागलाय. विशेष म्हणजे हा अपघात शाळेसमोरच घडलाय.
शाळेजवळील रस्त्यावर मोठमोठे खड्डे आणि त्यात साचलेली बारीक खडी यामुळे स्कूटी घसरून हा अपघात झाला. विद्यार्थ्याला शाळेत सोडण्यासाठी त्याची आई स्कूटीवरून जात असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे गाडी घसरली. मुलगा जखमी झाला असून त्याची आई थोडक्यात बचावली. पेशवाई मार्गाची स्थिती गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत खराब आहे. नेरळ दामत ते आंबिवली रेल्वे गेट दरम्यानचा हा एकमेव जोड रस्ता असून तो 3 राज्यमार्गांना जोडतो. तरीही या रस्त्याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सातत्यानं दुर्लक्ष करतायत. काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी या रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आवाज उठवत आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर प्रशासनानं काही खड्डे तात्पुरते भरले. मात्र साई मंदिराजवळील रस्त्यावर अजूनही खड्ड्यांची संख्या मोठी असून त्याच भागात सदर अपघात घडला. नेरळ पूर्व पश्चिम जोडणाऱ्या या मार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी एका वाहनाला अपघात झाला होता, ज्यात एक कुटुंब थोडक्यात बचावलं. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. स्थानिक लोकप्रतिनिधींचे या विषयावर अजूनही मौन कायम असून जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या व्यवस्थेकडे रोष व्यक्त केला जातोय. रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष देण्याऐवजी केवळ निवडणुकांपुरती आश्वासनं देणाऱ्या लोकप्रतिनिधींविरोधात जनतेत संताप आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.